पाकिस्तान युद्धापूर्वीच कंगाल झालं असून फक्त युद्धासाठीच्या तयारीसाठीच पाकिस्तानला दररोज 4 अब्ज करोड रुपये खर्च करावे लागत आहेत. काल ऑपरेशन सिंदूर या भारताच्या हल्ल्याने पाकिस्तान खूप मोठ्या धक्क्यात आहे. भारताच्या ऑपरेशन सिंदूरच्या कारवाईत मोस्ट वॉन्टेड दहशतवादी मसूद अझहरच्या कुटुंबातील 14 सदस्य ठार झाले. मसूद अझहर हा खूप मोठा आणि भारताला हवा असणारा दहशतवादी होता, पण पाकिस्तानच्या संरक्षणामुळे तो सतत सुरक्षित राहायचा. भारताने अचानक हल्ला केला आणि मसूद अझहरच्या पायाखालची जमीन सरकली. घरातले सगळे कुटुंबीय मारले गेले आणि अझहरच्या डोळ्यातील पाणी थांबता थांबेना. माझे कुटुंबीय मारले गेले, त्यांना जन्नत मिळाली, पण मलाही मरण आलं असतं तर बरं झालं असतं, असं मसूद अझहरने दुःख व्यक्त केलं. मसूद अझहर पाकिस्तानचा पंजाबमधील बहावलपूरचा आहे. तो 11 भावंडांमध्ये तिसरा आहे. पाकिस्तानी मुख्याध्यापकाचा मुलगा असलेला मसूदने काश्मीरला भारताकडून हिसकावून घेऊन पाकिस्तानात सामील करायचं स्वप्न बघितलेलं. काल भारताने ऑपरेशन सिंदूर हे यशस्वीपणे पार पाडलं. पाकिस्तानच्या 9 दहशतवादी अड्ड्यांवर हल्ला करून बरेच दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले, पण पाकिस्तानी सैन्यावर, लष्करी छावण्यांवर कुठेही हल्ला केला नसल्याचा भारताने स्पष्टपणे सांगितलंय. सगळ्या बलाढ्य आणि विश्वासू मित्र देशांना याची संपूर्ण माहिती दिली गेली आहे. बऱ्याच देशांनी दहशतवादी ही जागतिक समस्या असल्याचं सांगून भारताला पाठिंबा दिलाय. अमेरिकेने पाकिस्तानला प्रत्युत्तर न देण्याचा इशारा दिला असून शांतता राखण्याचा सल्लाही दिला आहे. यशस्वी ऑपरेशन सिंदूर या एअर स्ट्राईकला मोदींना भरघोस पाठिंबा मिळत आहे. भारतात सत्तेतले आणि विरोधी पक्ष दोन्हीही एकजूट झाल्याचं यावरून लक्षात येतंय. सगळ्या स्तरातून भारतीय लष्कराचं कौतुक होत असून भारताने हे फक्त पहलगामच्या हल्ल्याचं प्रत्युत्तर आहे. जर का पाकिस्तानने उलट हल्ला केला तर परिस्थिती वेगळी असल्याचं म्हणलंय. कोणताही छुपा कारनामा केल्याचं धाडस जर केलंच तर मात्र भारत सज्ज आहे असं ठणकावून सांगण्यात आलं आहे. पाकिस्तानचे मोठे मोठे धमकी देणारे नेते पळून जात आहेत, पण अखंड पाकिस्तान प्रचंड दहशतीखाली आहे. भारतीय संरक्षण मंत्रालयाने रात्री 1 वाजून 44 मिनिटांनी एक निवेदन जारी केलं आणि कारवाईची घोषणा केली. हे ऑपरेशन अत्यंत गोपनीय आणि अचूक पद्धतीने पार पाडण्यात आलं. या हल्ल्यासाठी स्काल्पचा वापर करण्यात आला. ही मिसाईल हवेतून जमिनीवर अचूक मारा करते. माहितीनुसार या हल्ल्याच्या ठिकाणी त्यावेळी सुमारे 900पेक्षा जास्त दहशतवादी उपस्थित होते. अशा ऑपरेशनसाठी पॅरा SF, गरुड कमांडोसारखा विशेष फोर्सेसना काम दिलं जातं, कारण या फोर्सेसमधले सैनिक चाणाक्ष आणि चपळ असतात. बोलती बंद झालेला पाकिस्तान गप्प तरी बसणार नाही, त्यामुळे भारतीय सेना सज्ज आहे. पाकिस्तानला कितीही इस्लामिक देशांचा पाठिंबा असला तरी भारताला नमवणे अशक्य आहे, कारण भारताकडे अनेक मिसाईल अशा आहेत की त्याचा पाकिस्तानला अंदाजही नसेल. भारत पाकिस्तानातल्या दहशतवाद्याविरोधात लढतोय, सामान्य नागरिकाविरोधात नाही. त्यामुळे ऑपरेशन सिंदूरने काल फक्त दहशतवाद्यांना लक्ष्य केलेलं, त्यात एकही सामान्य माणसाचा जीव घेतला नाही, हे विशेष.